मुंबई लोकल साखळी ब्लास्ट प्रकरणातील हायकोर्टाच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टाची स्थगिती हायकोर्टानं केली होती आरोपींची निर्दोष मुक्तता निर्णयाला स्थगिती मात्र आलेले आरोपी बाहेरच राहतील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी प्रहार संघटनेचं राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन शेतकरीही आंदोलनात उतरले नेत्यांकडूनही पाठिंबा वाढला खासदार निशिकांत दुबेंना महाराष्ट्रातील काँग्रेसच्या महिला खासदार भेटल्या संसदेच्या लॉबीत घेरा जय महाराष्ट्राच्या घोषणांनी संसद दणांढ बीएमसीला दलालांचा विळखा कंत्राट प्रक्रियेत दलाली मनसे नेते संदीप देशपांडेंचा आरोप टेंडरची प्रक्रियेची चौकशी करण्याचीही मागणी मुख्यमंत्री फडणवीस दिल्ली दौऱ्यावर जेएनयूत छत्रपती शिवाजी महाराज सामरिक आणि संरक्षण विशेष अध्यासन केंद्राचा पोनशिला समारंभ तसंच कुसुमाग्रज मराठी भाषा साहित्य आणि संस्कृती विशेष अध्यासन केंद्राचंही उद्घाटन देवेंद्र फडणवीस यांच्या दिल्ली दौऱ्यानंतर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात बदल होण्याची शक्यता वादग्रस्त मंत्र्यांना दणका बसणार का याकडे लक्ष कोकाटेंकडून कृषी खात्याचा पदभार काढून घेणार असल्याच्या चर्चा कृषी खातं मकरंद पाटलांकडे जाण्याची शक्यता तर मदत व पुनर्वसन खातं कोकाटेंकडे जाणार सांगलीत जलजीवन मिशन योजनेच्या कामाचे बिल थकल्यानं ठेकेदाराची आत्महत्या एक कोटींहून अधिक रुपयांचं बिल थकल्यानं शेतात गळफास घेत संपवलं जीवन दौंडमधील न्यू अंबिका कला केंद्रातील गोळीबारावरून विरोधकांचं टीकास्त्र आरोपी बाळासाहेब मांडेकर आमदार शंकर मांडेकर यांचा सख्खा भाऊ शिंदेंच्या शिवसेनेच्या नागपूर शहर प्रमुखांच्या हॉटेलमधून अवैध दारूसाठा जप्त मंगेश काशीकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल माझ्या वडिलांवर दाखल झालेले गुन्हे खोटे हनीट्रॅप प्रकरणातील अटकेतील प्रफुल्ल लोढाच्या मुलाचा आरोप खडसेंनी माझ्या वडिलांना अटकवण्याचा प्रयत्न केला महाजन आमच्यासाठी दैवत पवन लोढाचं वक्तव्य नांदेडच्या अर्धापूरमध्ये मित्रासोबत बहिणीला लॉजवर रंगे हात पकडलं घाबरून मुलीची लॉजवरून उडी हात फ्रॅक्चर तरुणीच्या अल्पवयीन भावानं तरुणाला भोसकलं नाराशिवच्या हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाचं अपहरण मारहाण करून फेकून दिलं अपहरण करणाऱ्यांनी जेवण केलं आणि फोटोच्या बहाण्यानं पाच किलोमीटर फरपटत नेलं उद्योगपती अनिल अंबानी यांच्या अडचणीत वाढ अंबानींशी संलग्न असलेल्या काही कंपन्यां ईडीचं सर्च ऑपरेशन बिहार मतदार यादी पडताळणीविरोधात विरोधक आजही आक्रमक संसदेच्या पायऱ्यांवर विरोधकांची घोषणाबाजी सोनिया गांधी देखील आंदोलनात सहभागी मुंबईला पाणी पुरवठा करणारी भातसा आणि ताणसा धरण ओव्हरफ्लो मुंबईकरांची पाण्याची चिंता मिटली हेटवणे धरण भरल्यानं नवी मुंबईची तहान भागणार मोठ्या गणेश मूर्तींच्या विसर्जनाबाबत अजूनही स्पष्टता नाही आज कोर्टात पुन्हा सुनावणी राज्य सरकारच्या भूमिकेकडे लक्ष पाकिस्तान पुन्हा तोंडावर आपटला शाहीन तीन मिसाईलचं पाकिस्तानवरच बुमरॅक नियमित चाचणी अपयशी ठरताच सणवस्त्र तळाजवळ कोसळलं मिसाईल पंतप्रधान मोदी ब्रिटन आणि मालदीवच्या दौऱ्यावर मोदींचा सव्वीस जुलैपर्यंतचा विदेश दौरा मालदीवच्या स्वातंत्र्य दिनालाही उपस्थिती लावणार